नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. या भागात आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीनं मोकळं पिठलं आणि नाचणीची लाटून भाकरी बघणार आहोत. त्यासाठी मी रात्रभरासाठी एक वाटीभर हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती. बघा, फुलून आली आहे छान. दोन पाण्यांनी डाळ स्वच्छ धुवायची आणि रात्रभरासाठी तिसऱ्या पाण्यात भिजत घालायची. बघा, चांगली भिजली गेलेली आहे. आता ही आपण पाणी न घालता शक्यतो वाटायची आहे. लागलं तर दोन तीन चमचे पाणी तुम्ही घालून जाडसर डाळ वाटून घेऊ शकता. ठेचा लागणार आहे. चवीप्रमाणे मिरच्या, हिरव्या मिरच्या आणि लसूण घ्यायचा आहे. मीठ टाकूया म्हणजे लसूण मिरची ठेचणं खूप सोपं जातं आणि अगदी छान मऊसूत एकसारखा ठेचा ठेचून तयार होतो. खलबत्त्यात ठेचा शक्यतो, त्यामुळे चव चांगली येते. मीठ टाकल्यामुळं छान होतो बघा ठेचा. आता हे लसूण मिरची मी भाजून घेतलेलं नाही, कच्चंच आहे. जाडसर आपण ठेचून घेतलेलं आहे. आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचं आहे आणि आता डाळ वाटून घ्यायची आहे. शक्यतो पाणी न घालता वाटा, पण वाटलीच जात नसेल तर दोन तीन चमचे पाणी टाकलं तरी चालणार आहे, पण शक्यतो जाडसरच वाटून घ्या. डाळसुद्धा वाटून तयार आहे, ती आता एका भांड्यात काढून घेऊया. मस्त होतं मोकळं पिठलं. मोकळं पिठलं बनवताना खूप जास्त प्रमाणात तेल लागतं, पण आता आपण कमी तेलावर हे पिठलं अगदी झटपट आणि छान सुंदर चवीचं बनवणार आहोत. या डाळीत आता मी चवीप्रमाणे थोडंसं मीठ आणि हळद मिक्स केलेली आहे. मीठ या स्टेपला नक्की मिक्स करा, कारण त्यामुळं डाळ पानचट लागत नाही. नंतर फोडणीसुद्धा आपण मीठ नंतर वापरणार आहोत, पण आत्तासुद्धा थोडंसं मीठ टाकायचं आहे. चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि ही वाटलेली डाळ त्यात पसरवून घ्यायची आहे. पातळ थापून घेऊया. एका बाजूला पातेल्यात पाणी उकळत ठेवले. खूप जास्त मसाले आत्ता या स्टेजला मिक्स करायचे नाही आहेत, फक्त मीठ आणि हळद एवढंच बास होणार आहे. आता हे वाफवून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आली आहे चांगली. लिंबूची फोड टाकली आहे मी त्यात, पातेलं काळं होऊ नये आतून म्हणून. आणि आता हे जवळजवळ वीस मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. झाकण झाकायचं आहे आणि मीडियम गॅसवर वीस मिनिटं वाफवून घ्यायचं. आता दहा मिनिटांनी साधारण हे असे काप काढून घ्यायचे, म्हणजे वाफ चांगली लागते आणि सगळ्या बाजूनी पिठलं व्यवस्थित भाजलं जातं. चमचाभर तेल सोडून घ्यायचं आहे आणि पुन्हा दहा मिनिटं ठेवून द्यायचं आहे.
आता उघडून बघूया. साधारण वीस एक मिनिटं झालेत. बघा आता छान भाजलं गेलं आहे, कडा सुटलेले आहेत. आता हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. नाचणीची भाकरी बनवूया आता. या वाटीनं एक कप पीठ घेतलेलं आहे. वाटी कप काहीही सेट करा, त्या प्रमाणात आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण हे कपात घेतलेलं आहे, त्याच कपात आता पाणी घेऊया. साधारण पाऊण कप घेतले. एक कप पीठ आहे तर पाऊण कप पाणी. तुम्ही समप्रमाणात घेणार असाल तर तसंही घेऊ शकता. पाऊण कप पाणी घेतलेलं आहे. आता हे चांगलं उकळून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ टाकायचे चवीप्रमाणे आणि अर्धा चमचा तेल. यामुळं भाकरी सॉफ्ट होते, अगदी नाजूक छान सुंदर भाकरी तयार होते. त्यासाठी तेल टाकून घ्यायचं आहे. चांगली उकळी आली आता पाण्याला. हे पीठ आता आपण त्यामध्ये टाकून एक दोन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. सारखं करून घेऊया पाण्यात. अशा पद्धतीनं भाकरी बनवून तुम्ही व्यवस्थित लाटून तयार करू शकता. एक दीड मिनिटांसाठी फक्त पाण्यात हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. समप्रमाणात सुद्धा पाणी तुम्ही घेऊ शकता. आता झाकून ठेवूया, म्हणजे वाफेवर पीठ चांगलं भाजलं जाईल. बघा आता वाफ चांगली आली आहे. आता हे थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. पिठलं बनवून घेऊया. लोखंडीच कढई घ्यायची आहे, त्यामुळं चव चांगली येते. थोडंसंच तेल घेतलेलं आहे आणि त्यावर एक चमचा मोहरी टाकायची आहे, एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आहे, त्यामुळं फोडणी छान खमंग बसते. आता मोकळं पिठल्याला खूप जास्त प्रमाणात तेल लागत असतं असा समज आहे, पण आपण कमी तेलावर हे पिठलं बनवतोय, कारण आता वाफवून घेतलेलं आहे आधी. लसूण मिरचीचा ठेचा या फोडणीमध्ये मस्त अगदी खमंग सुगंध येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. बघा सुगंध यायला लागलाय. लसूण मिरची आपण कच्चीच ठेचून घेतली होती, त्यामुळं फोडणीत छान परतून घ्यायची ती. लसूण फुलायला लागला की फोडणी तयार झाली असं समजावं. हळद टाकायची आहे, त्यामुळं रंग आणि चव सुरेख येतो पिठल्याला. हळदसुद्धा मिक्स करून घेऊया. हळद आपण पिठातसुद्धा थोडीशी मिक्स केली होती आणि मीठसुद्धा या पिठामध्ये मिक्स केलं होतं, हे लक्षात घ्या. फोडून घेतलेलं आहे मी पिठलं थंड झाल्यानंतर आणि आता ते फोडणीमध्ये मिक्स करायचं आहे. कोथिंबीर टाकायची आहे. मस्त होतं बघा पिठलं या पद्धतीनं, एकदा नक्की ट्राय करा. आधी वाफवून घेतल्यामुळं खूप वेळ लागत नाही परतायला. आता फोडणीमध्ये सतत मिक्स करत राहायचं आहे फक्त.
खूप सुंदर पिठलं तयार होतं. फक्त जर आपण डाळ भाजायला घेतली वाटलेली तर खूप वेळ लागतो ते मोकळं होण्यासाठी, पण अशा पद्धतीनं जर ते तुम्ही बनवलं तर ते पटकन होतं आणि चवीलासुद्धा खूप छान लागतं. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. थोडंसं पिठात मिक्स केलं होतं डाळ प्लेन लागू नये म्हणून, पण या स्टेजलासुद्धा चवीप्रमाणे मीठ मिक्स करायचं आहे. आता बघा तेल सगळं शोषून घेतलं आहे पिठानं. आता फक्त एकसारखं करत राहायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीनं केल्यामुळं ते पटकन सुट्टं होतं आणि महत्त्वाचं म्हणजे हे दोन तीन दिवस प्रवासात आपण टिकतं, प्रवासात आपण नेऊ शकतो. पण या पिठल्यामध्ये तुम्ही ओलं खोबरं वापरू नका. ओलं खोबरं जर तुम्ही वापरलं किंवा कांदा वापरला तर ते प्रवासात टिकू शकणार नाही. त्यामुळं फक्त लसूण मिरचीची फोडणी द्यायची आहे आणि खोबरं टाकताना डेसिकेटेड कोकोनटच वापरायचं आहे. पाच एक मिनिटं परतवून झालेली आहेत आपली. चांगली वाफ येऊ द्यायची आहे. शिजलेलंच आहे पण ते फोडणीत मिक्स करायचं आहे. कडेनी थोडंसं असं अशा पद्धतीनं तेल सोडून घ्यायचं आहे, त्यामुळं मोकळं होतं पिठलं. छान वाफ यायला लागली बघा त्याला. आता थोड्या वेळासाठी आपण झाकण ठेवणार आहोत, फक्त दोन तीन मिनिटांसाठी. बघा छान मोकळं झालं, एकसारखं झालं आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. मस्त झालं आहे पिठलं. नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुम्हाला अगदी आवडणार आहे, नक्कीच आवडणार आहे. कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आता डेसिकेटेड कोकोनटच मिक्स करायचं आहे, ओलं खोबरं मिक्स करू नका. लगेच जर तुम्ही खाणार असाल तर ओलं खोबरं मिक्स केलं तर चालेल, पण प्रवासासाठी हे अशा पद्धतीनं डेसिकेटेडच कोकोनटच वापरा. एकसारखं करूया आणि बाजूला ठेवून देऊया. आता पीठसुद्धा आपलं थोडं थंड झालेलं आहे. भाकरी बनवून घेतोय आपण. नाचणीची भाकरी या पिठल्याबरोबर छान लागते, पण तुम्ही ज्वारीची, बाजरीची तुम्हाला जी हवी असेल ती भाकरी बनवू शकता. भाकरी बनवणं खूप अवघड वाटत असतं आजकालच्या मुलींना, तर त्यासाठी मी आज लाटून भाकरी दाखवणार आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही भाकरी बनवलीत तर कंटाळा येणार नाही बनवताना आणि ते करायलासुद्धा सोपं पडेल तुम्हाला. आजकालच्या मुलींना स्वयंपाकासाठी खूप जास्त वेळ नसतो, त्यामुळे त्यांना लवकर स्वयंपाक आवरण्याच्या झटपट टीप हव्या असतात. थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला. छान गुळगुळीत पीठ तयार होतं थोडासा तेलाचा हात लावल्यामुळं. एकसारखं करून घ्यायचं आहे आणि समान आकाराचे गोळे करून घ्यायचे आहेत. छान गुळगुळीत पीठ तयार झाले बघा. दोन तीन मिनिट असं मळून घ्यायचं आहे.
आता आपल्या हव्या त्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आणि पिठावर भाकरी छान लाटून घ्यायची आहे. हलक्या हातानं लाटणं, फक्त गोल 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 फिरवत राहायचे. एका बाजूला मी नॉनस्टिक पॅन तापत ठेवलाय. तयार आहे बघा भाकरी लाटून. आता दोन्ही बाजूंनी व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. मस्त झाली भाकरी. या पद्धतीनं नक्की ट्राय करा. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. आमच्या चॅनेलवरच्या इतरही रेसिपीज नक्की ट्राय करा. सगळ्या परफेक्ट रेशोमध्ये दिलेल्या आहेत, तुम्हाला नक्की आवडतील अशाच रेसिपी आहेत, तर नक्की ट्राय करा आणि चॅनेल फॉलो करा. दोन्ही बाजूनी व्यवस्थित खरपूस भाकरी भाजून घ्यायची आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. परतवून घेऊया भाकरी आता. नॉनस्टिकवर भाजल्यामुळं थोडीशी सॉफ्ट राहते ती आणि पटकन होते. अशी खरपूस भाकरी तयार आहे. आता भाजून झाल्यानंतर तुम्ही लोणी किंवा तूप लावून खाऊ शकता. सर्व करूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.